नमस्कार पत्रकार साहेब, तुम्ही आमच्या हॉटेलला आलात,
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आमच्या इथं वाढदिवस करायला. खूप आनंद आहे आम्हाला. आमचं भाग्य आहे की तुम्ही आमच्या इथं आलात.
Thank you.
प्यार सीधा मौत देने लेने आगे माफिया.
अरे माफिया तुला दगडीच्या.
नमस्कार. आज आपल्या आईसाहेब हॉटेल मुरुड या ठिकाणी आमचे पत्रकार साहेब कोणचे त्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आणि त्यांच्या मित्रांचं भरभरून असं त्यांच्यावरती प्रेम आहे. त्यांचं असंच प्रेम राहो आणि त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा अशा मी आई तुळजाभवानीच्या चरणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
हॉटेल आई साहेब. मित्रांनो, आपण ढवारा जेवण चालू करून आता एक महिना झालं आणि ढवारा जेवण चालू केल्यापासून आता आज पत्रकार साहेबांचा बर्थडे होता आणि ते आपल्या ढवारा जेवण थाळी करण्यासाठी आले होते हॉटेलला. तर पत्रकार साहेब, थाळी कशी होती खायला?
एक नंबर.
भैया, कशी होती थाळी?
एक नंबर क्वालिटी.
भैया, कशी क्वालिटी क्वांटिटी कशी होती?
क्वांटिटी एक नंबर आहे.
एक नंबर.
होती ना? भैया, तू कशी होती? म्हणून तर म्हणतोय मी, हॉटेल आई साहेब विषय आहे क्वालिटी क्वांटिटी आणि खरंच हॉटेल आई साहेब विषय.